जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज, रयत न्यूज.
नागरी संरक्षण 62व्या वर्धापन सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहात संपन्न. नागरी संरक्षण संघटनेचा 62वा वर्धापन सप्ताह ठाणे, नवी मुंबई परिसरात रॅली, जनजागृती कार्यक्रम, आपत्ती व्यवस्थापनाचे प्रात्यक्षिक यासारखे विविध कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला आणि याची सांगता उल्हासनगर येथील गंगोत्री वेलफेअर फाउंडेशनच्या कार्यालयात परिसरातील नागरिकांसाठी नागरी संरक्षण प्राथमिक प्रशिक्षण वर्गाचं आयोजन सहाय्यक उपनियंत्रक आनंद सिंग गढरी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. या प्रशिक्षण वर्गाचा समारोप तसेच वर्धापन सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहाने रक्तदान शिबिर आयोजित करून करण्यात आली. या रक्तदान शिबिरात 80 युनिटपेक्षा जास्त रक्तसंकलन झाले. तसेच संघटनेचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या स्वयंसेवक आणि अधिकाऱ्यांना शाल व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात भारत गंगोत्री साहेब, सोनिया धामी, अध्यक्ष गंगोत्री फाउंडेशन, तसेच नागरी संरक्षण संघटनेचे विभागीय क्षेत्ररक्षक सुनील टेकचंदानी यांनी पुढाकार घेऊन जातीने लक्ष घालून कार्यक्रम यशस्वी करण्यास सिंहाचा वाटा होता. या समारोप समारंभास नागरी संरक्षण नवी मुंबई समूह ठाणेचे उपनियंत्रक विजय जाधव, डिश अवॉर्डने सन्मानित उपमुख्य क्षेत्ररक्षक क्षेत्र 3 कमलेश श्रीवास्तव, डिश अवॉर्ड सन्मानित उपमुख्य क्षेत्ररक्षक क्षेत्र 1 बिमल नथवानी, राष्ट्रपती पदक सन्मानित, तसेच उल्हासनगर अग्निशमक दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी सुरेश बोंबे, उपमुख्य अग्निशमन अधिकारी पंकज पवार यांच्यासह नागरी संरक्षण संघटनेचे सहाय्यक उपनियंत्रक दीपा घरत, कल्याण पश्चिम विभागीय क्षेत्ररक्षक शकुंतला राय, डिश अवॉर्ड सन्मानित मानपाडा विभाग विभागीय क्षेत्ररक्षक हनुमान चौधरी, अंबरनाथ विभाग विभागीय क्षेत्ररक्षक संजय मगर आणि मानसेवी निदेशक प्रकाश ठमके, डिश अवॉर्ड सन्मानित हे सर्व उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना गंगोत्री वेलफेअर फाउंडेशनचे भारत गंगोत्री साहेब यांनी सदर कोर्सचे आयोजन केल्याबद्दल आनंद व्यक्त केला आणि सध्याची परिस्थिती पाहता जास्तीत जास्त नागरिकांनी हे नागरी संरक्षणचे प्रशिक्षण घेणं आवश्यक असून अशा प्रकारच्या कोर्सचे आयोजन करण्यास नेहमी सर्व प्रकारे सहाय्य करण्याचे आश्वासन दिले आहे आणि उपस्थित नागरी संरक्षण अधिकारी यांचा वर्षभरात केलेल्या उत्कृष्ट बचाव कार्याबद्दल सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे गंगोत्री वेलफेअर फाउंडेशनच्या अध्यक्षा सोनिया धामी यांनी उल्हासनगर हे शहर दाटीवाटीच्या इमारतींमुळे एक आपत्ती प्रवण शहर झालेलं आहे आणि त्यामुळे शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी नागरी संरक्षण संघटनेचे आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे यातील प्रगत अभ्यासक्रमासाठी देखील जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन आयोजनासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आणि नागरी संरक्षणच्या संपूर्ण टीमचे आणि विशेषतः सुनील टेक चंदानी यांचे या कोर्स व रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याबद्दल आभार मानले.